इंडिया टीवी नाइन नाईन न्यूज महाराष्ट्र नई जिंदगी परिसरातून एक डिलक्स व एक स्प्लेंडर प्लस अशा दोन मोटरसायकल चोरी झाल्याबाबत एमआयडीसी पोलीस ठाणे येथे मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे दाखल झाले होते सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलिस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि त्यांचे तपास पथक यांनी म्हणून गोपनीय बातमीदारामार्फत तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे तपास केला असता सदरच्या दोन मोटरसायकली या विजयनगर सोलापूर येथील एका बालकाने चोरी केल्या असून त्या त्याच्या घरासमोर लावून ठेवल्या हो असल्याची माहिती प्राप्त झाली प्राप्त माहितीच्या अनुषंगाने विधी संघर्ष विजयनगर येथील घराजवळ जाऊन पाहिले असता तिथे एक एच एफ डिलक्स व एक स्प्लेंडर अशा दोन मोटरसायकली लावलेल्या दिसून आल्या सदर विधी संघर्ष बालकास त्याच्या वडिलांसमोर दोन मोटरसायकलीबाबत विचारपूस केली असता त्याने मौलाना आझाद चौक नई जिंदगी सोलापूर येथून एच एफ डीलक्स मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा सी वाय शून्य पाचशे त्रेसष्ट तसेच सिद्धेश्वर नगर भाग दोन तीन नई जिंदगी सोलापूर येथून स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा डी शून्य पाचशे तेहतीस चोरी केल्याचे सांगितले एकूण गुन्ह्यात नमूद गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या साठ हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली जप्त केल्या आहेत ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार डॉ अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे सोलापूर शहर राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख पोलीस अंमलदार बापू साठे वसीम शेख सुभाष मुंढे सैपन सैयद सतीश काटे यांनी पार पाडली